AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
शिक्षकांना झाले तरी काय? तामस्यानंतर आता वाळकी खु येथे शिक्षकाने केला विद्यार्थिनीचा विनयभंग. हदगाव तालुक्यातील तामसा येथील मुख्याध्यापकाने विद्यार्थिनीवर केलेल्या अत्याचाराच्या घटनेची शाई वाळते न वाळते तोच किनवट तालुक्यातील वाळकी खु येथील जिल्हा परिषद शाळेतील एका विद्यार्थिनीचा कोसमेट येथील जी.प. शाळेच्या मुख्याध्यापकाने विनयभंग केल्याची घटना घडली. या प्रकरणी सदर मुख्याध्यापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे शिक्षकांना झाले तरी काय असा सवाल जनता करीत आहे. किनवट तालुक्यातील वाळकी खु येथील 7 वर्षीय चिमुकली विद्यार्थिनी गावातीलच जिल्हा परिषद शाळेत इयत्ता दुसरीच्या वर्गात शिक्षण घेते. दरम्यान कोसमेट येथील जी.प. शाळेचे मुख्याध्यापक समर्थ कोंडीबा एकाळे, वय 57 वर्षे, मूळ गाव खंडगाव, ता. मुखेड याने फेब्रुवारी 17 रोजी दुपारच्या वेळी इतर विद्यार्थ्यांना घरी पाठवून विनयभंग केला. तसेच इस्लापूर येथील यात्रेतही सदर मुलीस अन्य एका मुलीस मुख्याध्यापक एकाळे याने आकाशपाळण्यात बसवून विनयभंग केल्याचा प्रकार घडल्याचे सदर मुलींनी आपल्या पित्याला सांगितला. याबाबत सदर मुलीच्या पित्याने शाळेत जाऊन चौकशी केली असता तेथील एक शिक्षक सुटीवर असल्यामुळे कोसमेट येथील जी.प. शाळेचे मुख्याध्यापक एकाळे हे आले होते अशी माहिती मिळाली. या प्रकरणी पीडित मुलीच्या पित्याच्या तक्रारीवरून मुख्याध्यापक समर्थ कोंडीबा एकाळे याच्याविरुद्ध इस्लापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान मुख्याध्यापक फरार झाला आहे. सदर घटनेचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी उमेश भोसले, पोलीस उपनिरीक्षक अतुल डाके हे करीत आहेत. तामसानंतर आता वाळकी खु येथील शालेय विद्यार्थिनीसोबत अशा घटना घडत असल्याचे पालकांमध्ये बोलल्या जात आहे.